ब ब अजब गावच्या गजब करामती. आठवड्याला दोनशे किलो भजी खाणारं गाव. हो, तुम्ही ऐकताय ते बरोबर ऐकताय, आठवड्याला दोनशे किलो भजी खाणारं गाव. तुम्हाला पाहायचंय का? तर चला चला माझ्यासोबत, तुम्हाला मी दाखवतो आठवड्याला दोनशे किलो भजी खाणारं गाव. चला तर मित्रांनो, आज आमच्या गावचा आहे बाजार. सोमवारी आमच्या गावचा बाजार असतो. तर आज तुम्हाला मी पूर्ण असा बाजार म्हणजे पूर्ण दाखवणार आहे फिरून. तर तुम्ही पाहू शकता की, आणि जे मी बोलल्याप्रमाणे तुम्हाला जे बोललो की आठवड्याला दोनशे किलो भजी खाणारा गाव, तर अक्षरशः म्हणजे तुम्हाला खोटं वाटेल, पण तुम्ही तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर कळेल की सत्य काय ते. मी तर दोनशे म्हणतोय, पण सत्य परिस्थिती आपण त्या समक्ष जे भजी विक्रेते करतात त्यांच्याशी चर्चा करू आणि त्यांच्याकडून जाणून घेऊ की एक एक जण असा भजी विक्रेता की एक जण असा भजी विक्रेता की कमीत कमी तीस किलो, चाळीस किलो, पन्नास किलो बेसन पिठाचे भजी फक्त एका दिवशी खपवल्या जातात. तर चला तुम्ही माझ्यासोबत पाहूया आपण. तर मित्रांनो, आपण बाजार पूर्ण फिरून बघणार आहे. तर आता आपण आलोय खारी, टोस्ट, बटर, नॉनकेट बिस्किट वगैरे. तर ए भाईजान, तुला आमचा बाजार कसा वाटतोय? म्हणजे
छान आहे एकदम बाजार, मस्त माल खपतोय, चांगला बाजार आहे. काय कोणाचा त्रास नाही, एक नाही दोन नाही, जी माल आणतो ते सगळे खपून जाते, काय राहत नाही आपलं, सगळे संपूर्ण संपून जाते.
आवाज बहुतेक तुम्हाला येत नसेल तर आवाज जरा थोडासा कमी येत असेल, जरा जोरात बोल.
छान आहे बाजार, सगळे माल खपते, माझं काय राहत नाही. अजून काय म्हणू, भरपूर गिराक आहे, काय त्रास नाही, एक नाही कोणाचा दोन नाही, छान बाजार आहे. आमचे वहिनीचे घ्या जरा, त्यांचे बी.
हा, त्यांचं बी घ्यायचंय. तर बघा मित्रांनो की म्हणजे त्या गावातले बाबा कोणाचा काही त्रास नाही.
आठवडा बाजार आहे आपलं.
आठवडे बाजार असतो. आठवडे बाजारामध्ये म्हणजे त्याचा धंदा हा चांगल्या प्रकारे होतोय आणि अशा पद्धतीने त्यांचा उदरनिर्वाह ते करतात. तर इथंच आपले दुसरे नवीन व्यापारी आहेत, आपले म्हणजे ओळखीचेच आहेत माझे कुंभार मामा म्हणून. तर त्यांचा पण धंदा इथं आहे. मी लहानपणापासून म्हणजे इथं आम्ही बऱ्याच वेळा खारी टोस्ट वगैरे असं घेऊन जातो घरी खा मुलांसाठी वगैरे, माझ्यासाठी. चला तर अजून आपण पुढे पूर्ण आपल्याला बाजार पाहायचा आहे, आपण बाजार पूर्ण पाहूया. तर पूर्ण बाजार तुम्हाला दाखवतोय, तुम्ही पाहू शकता मित्रांनो की इथं आता इथं आंब पण आहेत बघा.
हॅलो, तिथं बघा आंब पण आहेत, बघू शकताय तुम्ही मित्रांनो की हा कुठला आंबा दादा? तोतापुरी. हा तोतापुरी आंबा आहे. आणि हा कुठला आहे? नीलम आहे बघा. तर बघा हे म्हणजे आमच्या बाजारात म्हणजे असं सर्व काही भेटलं जातं. असं म्हणजे लांब काय मार्केटला जाण्याची गरज नाही. आठवडे बाजार असतो, परंतु आंबे म्हणा, केळे असतील, सर्वच काही भाजी मंडई असेल, सर्वच काही प्रकारात म्हणजे छान असं तुम्हाला इथं ताजं तवानं सगळं भाजीपाला उपलब्ध असतो. चला तर पुढे पाहूया. तर मित्रांनो, मी म्हणजे प्रत्येक वेळेस आमच्या घरची येतात बाजारामध्ये, तर इथून केळं मी घेऊन जात असतो. तर आज त्यांना विचारू की ते बाजारात म्हणजे किती प्रमाणात केळं विकल्या जातात, आधी म्हणजे त्यांचं कॅरेटवरती माप असेल, तर विचारू त्यांना. तुम्ही दादा किती कॅरेट केळे खपवता?
वीस कॅरेट, वीस कॅरेट.
तर बघा मित्रांनो की कमीत कमी म्हणजे हे एक जण आहेत की वीस कॅरेट इथे केळं ते खपवल्या जातात. म्हणजे ते डझन वगैरे त्यांचं माप वेगळं असेल, पण आपण पाहू शकतोय पाठीमागे वीस कॅरेट आहेत की वीस कॅरेट केळं फक्त एका बाजारात त्यांना एक त्यांना लागतात. असे भरपूर व्यापारी आहेत. आपण काही सर्वांच्या आपण सर्वांची भेट घेऊ शकत नाही, कारण काही वेळ आपल्याकडे तेवढा नाहीये. तर चला पुढे पाहूया. तर मित्रांनो आपण जाऊया पुढे पाहूया. तर इथं इथं कोणतरी आहे. अ, काय कोथिंबीर घेताय का?
हो, हा,
बरं ऐका की तुम्ही म्हणजे बाजारात आलाय, कसं वाटतंय तुम्हाला बाजारात, आमच्या बाजारात?
चांगलं वाटतंय की.
म्हणजे काय स्वस्त असतो, महाग असतो, कसं वाटत?
काय नाही, कसं ताजी मंडळी असते इथं सगळी, त्यामुळे घ्यायला पण बरंच वाटतं.
हा
व्हायचं थोडस महाग का लागणार, पण ताजी मंडळी चांगली असते आपली, स्वच्छ असती.
बरोबर आहे. बरं आहे, मला महत्वाचा प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला की तुम्ही म्हणजे प्रत्येक बाजारी असता आणि तुम्ही भजी घेता का?
हा हा असतो ना. हो, घेतो की.
साधारण भजी तुम्ही किती नेता? म्हणजे
अं, अर्धा किलो घेतो.
प्रत्येक बाजारी अर्धा किलो.
प्रत्येक बाजारी अर्धा किलो.
तर बघा मित्रांनो की म्हणजे हे एकटेच आहेत सध्या आपल्यापाशी सध्या, ते प्रत्येक बाजारी म्हणजे ह्यांच्या घरी फक्त का बा घरच्यांसाठी अर्धा किलो भजी तुम्ही घेऊन जाता.
हा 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 घेऊन जातो.
ठीक आहे. अ सरपंच एक मिनिट एक मिनिट. आता हे माझे मित्रच आहेत, माजी सरपंच शिंदेनगरचे. तर असू द्या की महत्वाचं, तुम्ही आज बाजारला आलाय, भजी घेतलेत का मला सांगा?
हा, भजी जर सोमवारी भजी घेतो,
मग किती नेता भजी तुम्ही?
रो जर सोमवारी अर्धा किलो भजी.
बा हे पण बघा म्हणजे घरी आणि खायसाठी प्रत्येक सोमवारी अर्धा किलो भजी स्वतः हे घेऊन जातात. असू द्या, ठीक आहे. आपण म्हणजे आपल्या बाजारावरती एक व्हिडिओ बनवतोय, त्यासाठी तुम्हाला बोलावलं. असो ठीक आहे, ठीक करा तुम्ही बाजार, तुम्हाला उशीर होईल. कसं पावसाचं वातावरण आहे.
वातावरण आहे.
असू द्या, बरं, म्हणजे बाजार तर अजून मला काय म्हणायचं की आपला बाजार कसा वाटतो तुम्हाला?
बाजार एक नंबर बाजार,
म्हणजे स्वस्त आहे, महाग आहे, कसं काय?
स्वस्त स्वस्त,
सगळ्या भाजीपाल्या वगैरे?
सगळा टोटली बाजार स्वस्त आहे.
सध्या तर बाजार स्वस्त आहे मित्रांनो. आणि विशेष म्हणजे कसं गावाकडे असल्यामुळं फ्रेश ताजं म्हणजे सकाळी तोडून संध्याकाळी इथं बाजारामध्ये विकल्या जातात वस्तू, जे काय भाजी असतील काय असेल माळ म्हणजे थोडक्यात सर्व काही ते ताजं तुम्हाला इथं भेटल्या जातं. ठीक आहे, चला आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो आपण बाजार बघतोय, तुम्ही पाहू शकता की बाजारामध्ये किती मोठ्या प्रमाणात गर्दी असते. तरी अजून असा म्हणजे अजून लोक यायचे आहेत, कारण का आमच्याकडे गावाकडे विषय कसा असतो की मित्रांनो की दिवसभर शेतामध्ये काम करायचं आणि शेतामध्ये काम केल्यानंतर संध्याकाळी सहा साडेसहाच्या पुढं बाजारला बाजार करण्यासाठी येतात लोक. तर कसं होतं त्याच्यामुळे थोडासा उशीर होतो. थोड्याच वेळात म्हणजे ग्रामपंचायत शिंदेवाडीतर्फे हॅलोजनची सुद्धा सुविधा केलेली आहे आणि हॅलोजनची सुविधा असल्यामुळं पूर्णपणे असा बाजारात उजेड असतो आणि त्या उजेडामध्ये काही प्रॉब्लेम म्हणजे लोकांना काही अडचण येत नाही, व्यापाऱ्यांना पण काही अडचण येत. आणि महत्वाचा विशेष म्हणजे की तुम्हाला सांगायचं म्हणजे मित्रांनो की तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता की हे बाजारचे जे कट्टे आहेत ते म्हणजे मला जरा असं आठवतं की माळशिरस तालुक्याच्या म्हणजे इतिहासामध्ये शिंदेवाडी गावामध्ये पहिल्या म्हणजे स्टार्टला तर आमच्या गावामध्ये असं कसं कुठल्याही बाजारात तुम्हाला असं बाजार कट्टे पाहायला भेटणार नाहीत, पण हे आमच्या गावामध्ये तुम्हाला असं बाजार कट्टे तुम्हाला पाहायला भेटतील. कारण का प्रत्येक ठिकाणी आता काय लेटेस्ट मध्ये सुधारणा झाल्या असतील तर काही माहित नाही, पण जुन्या काळापासून हे बाजार कट्टे असं कट्ट्यावरती व्यापारी बसतात. असं म्हणजे थोडंसं द्यायला घ्यायला किंवा ग्राहकांना गिरायकांना शेतकरी वर्गांना ते सोपं पडतं. त्यासाठी ग्रामपंचायतीने पहिल्या काळात कधी हे कट्टे बनवून ठेवलेले आहेत, तर त्याचा खरोखरच म्हणजे फायदा होतो. पाऊस आला तर पावसात म्हणजे खाली जरी ओल असली तरी माल भाजीपाला असेल काय असेल वस्तू असेल ती व्यवस्थित वरती राहतात. त्याच्यामुळे ह्या कट्टे असणं खूप उपयुक्त आहे. आणि मला उलट अभिमानाची गोष्ट आहे की आमच्या गावाला ते कट्टे जसं म्हणजे मला समजतंय तसं तर हे कट्टे मी पाहतोय. चला तर पुढे आपण पाहूया. तर मित्रांनो आपण चालत येत इथं आपल्याला आता भाईसाहेब दिसलेले आहेत, तर त्या भाईसाहेब सोबत चर्चा करूया आपण की त्यांचं नाव लतीबाई आहे. तर लतीबाई, तुम्ही इथं कशासाठी आलेला आहात बाजारात? म्हणजे
बोकडाच्या मटणाची उधारी आहे, ती वसवलेला आलो.
तर मित्रांनो हे वसुलीसाठी आलेले आहेत. म्हणजे कसं असतं, आमच्या इथं आठवड्याचा बाजार असतो आणि शक्यतो जे कामगार वर्ग आहे, मजूर वर्ग आहे त्यांना म्हणजे प्रत्येक सोमवारी असा म्हणजे प्रगतशील शेतकऱ्याकडून जे काम केलेलं असेल ते पगार भेटला जातो आणि त्या उद्देशानं म्हणजे हे इथं बाजारातच आलेले असतात. आणि म्हणजे बाजारात काय होतं की जे येणारे ह्यांच्याकडून ज्यांनी कोणी म्हणजे आमच्या इथं प्रथा अशी असते की जे काय आठवडाभर मटण लागेल ते उधार द्यायचं आणि सोमवारी वसुली करायची, म्हणजे सोमवारी पैसे जमा करायचे यांच्याकडे. तर असा विषय असतो. तर त्या वसुलीसाठी खास ते आलेले आहेत आणि तुम्ही आपण पाहू शकता की त्यांच्या हातात आता वसुलीची यादी सुद्धा म्हणजे त्या डायरी आहे आणि ते ते म्हणजे आता कोणाचे नाव आपल्याला घ्यायचे नाहीत, ते तो विषय वेगळा आहे. त्यांचे काय असेल ती वसुली आणि त्याच्यामुळं ते इथं येऊन बसलेले आहेत. तर असू द्या, तुम्ही वसुली करा. पण मला महत्वाचं एक सांगायचं की तुम्ही बाजारातली भजी खाता का?
हा, मी आता मी आतापर्यंत नाही खाल्ली कधी, कधीच खाल्ली नाही.
बाजारातली आतापर्यंत नाही खाल्ली, ह्यांनी खाल्ली नाही, कारण का आता काय त्यांचा थोडस ते त्यांना बायपासचं ऑपरेशन झालेलं आहे, त्याच्यामुळं त्यांना ते खात नसतील. ठीक आहे, पण आपण पुढे जाऊ आणि पुढे चर्चा करूया. चला तर मित्रांनो, आज आपण भजीवाल्यांपाशी आलेलो आहे. तर आज पाहूया, तुम्ही इथं पाहू शकता की किती मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. आता ते मला काय पुढून येत नाही, आवाज पर्यंत पोहोचणार नाही. तर आज आपण पाहतो इथं ते भजी आणि वडापाव चौका इथं काढल्या जातात. तर आता तर पाहिलं तर त्यांची गिरायकाची गडबड आहे, पण त्यातून पण आपण दोन मिनिटं त्यांच्याशी चर्चा करणार आहे. तर पाहूया. ऐका की नाही म्हणजे आठवड्याला आपल्याला म्हणजे सोमवारचा आपला भजी इथं गाडा असतो आपला, तर किती किलो बेसन पीठ लागतं, म्हणजे किती किलो भजी विकले जातात मला सांगा फक्त.
भजी विकले जातात की तीनशे किलो विकले जातात भजी.
तर बघा मित्रांनो, म्हणजे हे म्हणजे एकट्या दुकानाचे तीनशे किलो भजी विकले जातात. तीनशे किलो, अजब गोष्ट नाही मित्रांनो की तीनशे किलो.
तीनशे किलो भजी विकले जातात.
तुम्ही नीट सांगा किती किलो?
तीनशे किलो विकले जातात भजी.
तर बघा मित्रांनो की हे असं म्हणजे पहिल्यांदा मी तुम्हाला एकच दुकान दाखवतो की तीनशे किलो भजी इथे विकले जातात. फक्त भजीच नाही, तो का दोन कडे तिथे चालू आहेत, दोन कडे चालू आहेत, ताजी ताजी भजी तुम्ही पाहू शकताय.
दोन कढई
दोन कडे इथं चालू आहेत आणि नुसतं भजीच नाही, वडापाव आहे, जिलबी आहे, पॅटीस आहे
करून ठेवावं लागतं.
आणि वडे वगैरे सगळं तयार करून ठेवलेलं आहे त्यांनी. भजी, जिलबी, सर्वच पॅटीस आहे, सर्वच गोष्टी आपण पाहू शकता की इतक्या मोठ्या प्रमाणात इथं ग्राहक भजी खाण्यासाठी येत आहे किंवा भजी खाऊन घरी जात आहे. तर पाहू शकताय. चला तर आता आपण दुसऱ्या भजी विक्रेत्याशी चर्चा करूया. चला ठीक आहे. हे काय प्रतिष्ठित नागरिक इथे आहेत, तर त्यांची चर्चा करू.
पाटील म्हणा, पाटील आहे.
नाही, पाटील नको, पाटील नको, प्रतिष्ठित नागरिक म्हणतोय.
नको होय. बर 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 चालतंय चालतंय.
हा पाटील काय, ऐका की ना ना भजी घेतली का मला सांग, किती घेतली?
घेतली घेतली पावशेर
बघा पावशेर भजी यांनी घेतली घरी खायसाठी. तर वडापाव पण घेतलं, बघा वडापाव पण घेतले त्यांनी.
वडापाव. हो,
म्हणजे प्रत्येक जण असं एकही गावकरी नाही की तिथं म्हणजे भजे घरी खायला तो नेणार आणि भजियांचा आनंद म्हणजे गरम गरम भजी असतात.
सगळं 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 व्यवस्थित, सगळं एकदम एक प्युअरच प्युअरच
अगदी भजी कशा देतात आपल्या असे भजी आता भजी खाणार आहे असं गावात किती जण आहेत?
आज सगळं अख्खं चिंदेवाडीच, अख्खी चिंदेवाडीच खाती आहे. चांगली बी म- बारकी बी. मग
बरं, मला एक सांगा ना की कमीत कमी आपल्या म्हणजे सोमवारी बाजारात कमीत कमी दोन तीनशे किलो तर भजी खपत असतील का?
क- कवा बी ज्यादाच ज्यादाच.
तर बघा मित्रांनो की म्हणजे मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं होतं की आज
एका नुसती एकट्या माऊलीची प- चाळीस हजाराचा धंदा होतो, चाळीस पन्नास हजाराचा एकट्या माऊलीचा.
बघा आता तो आपण पाहिलं की म्हणजे एकटा एकच दुकान असं आहे की ते तेच एकटं म्हणजे तीनशे किलो भजी विकल्या जाते त्या. तर असं म्हणजे दहा बारा ठिकाणी भजी विकले जाते.
जास्त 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 लय फुल मध्ये आहे सगळं, काय अडचण नाही.
तर तुम तुम्हाला म्हणजे सगळे भजीवाले मी दाखवणार आहे, तर तुम्ही पाहू शकता. चला
चालतंय, ठीक आहे.
अहो म्हातारी तसली न तरणी ही तसली, झाली या पंचायत लोकांची. अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची.
तर मित्रांनो आपण पाहतोय की इथं सुद्धा भजी विकले जातात आणि इथं पाहू शकता तुम्ही आपण इथं भजी तयारच आहे सध्या. भजे म्हणजे त्यांचं पॅकिंग वगैरे बांधायचं गिरायकाचं काम चालू आहे. म्हणजे फक्त मी जे तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे आमच्या बाजारात खूप मोठ्या प्रमाणात भजी विकले जातात आणि खूप मोठ्या प्रमाणात हा उराड आले ह्या भज्यावरती किंवा प्रत्येकाच्या गोष्टीमध्ये होत असते. पण भजी हे आमच्या गावचं खास वैशिष्ट्य आहे. भजी जिलबी म्हणजे प्रत्येक जण इथं येतो आणि भजी घेऊन जातो. इथं काही जण इथं खात असतात, खाऊन जातात. तर चला आपण पाहूया पुढे अजून. हॅलो मित्रांनो, आपण आता दुसऱ्या गाड्यावरती आलो आहोत, तर आपण त्यांच्याशी चर्चा करूया की दादा एक मिनिट, आपल्या बाजारात भजे किती खपतात तुमची?
मिनिमम तीस चाळीस किलो.
तर बघा मित्रांनो की साधारण म्हणजे ते सांगतात की तीस चाळीस किलो भजे म्हणजे त्यांचे खपले जातात. तर आपण पाहू शकता की भजे वगैरे तो त्यांचं सध्या चालूच काम आहे. हे पॅटीस पण आहे, समोसे आहेत, म्हणजे सर्वच गोष्टी आहेत. तर आता दोन कड्या चालू आहेत, पाहू शकता तुम्ही. तिकडे एक कडे चालू आहे भज्याची, इथं पॅटीसची. तर चला पाहूया आपण दुसऱ्या गाड्यावरती जाऊया. तर मित्रांनो आता आपण इथं नाना आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी बी चर्चा करूया. नाना, आपल्या गावचा बाजार कसा आहे?
अहो, आपल्या गावचा बाजार एकदम एक नंबर बाजार आहे. हो.
बरं ऐका की महत्वाचं मला काय विचारायचं, तुम्ही भजी घेतली का?
हा हा भजी घेतली. अहो, भजी तर एक नंबर आपल्या बाजारात भेटते ती. आणि भजीशिवाय बाजारच नाही अशी कंडिशन आहे बाजारची. हा हो, त्यामुळे दर बाजार भजी आम्ही घेऊन जातो.
तर बघा मित्रांनो, म्हणजे तुम्ही कोणाला पण विचारा, बाजारात भजी घेतल्याशिवाय असा एकही म्हणजे गावकरी नाही की
असं एकही व्यक्ती नाही की बाबा ती भजी घेतच नाही.
बरोबर आहे,
भज्यासाठी प्रसिद्ध बाजार आहे शिंदेवाडीचा. हो.
बरोबर आहे. तुम्ही आपल्याला भजी खाल्ले का तुम्ही?
खाल्ले की भजी.
खास भजी खायसाठी चालता काय मग?
हो, भजीशिवाय जमतच नाही.
तर बघा मित्रांनो, म्हणजे हे जवळजवळ दोन तीन किलोमीटर जातात, जरा थोडस लांब राहतात, पण तिथून खास सोमवार बाजार असल्यामुळं खास भजी खायसाठी ते आलेले आहेत. तर असू द्या, चला ना, ओके चल गाड्यावरती आलेलो आहोत. तर इथं पण आपण भजी पाहतोय, अं, म्हणजे कांदाभजी आहेत आणि बटाटा भजी आहेत. तर त्या भैयाशी चर्चा करूया की त्या- त्या कसं होतंय की त्यांचे गिरायकाची गर्दी आहे, तर त्यांची चर्चा करू आपण. दादा, अं, एकच मिनिट मला सांगता का आपल्याला भजी किती किलो खपवता तुम्ही?
सत्तर ऐंशी किलो जाते, सत्तर ऐंशी किलो जाते.
तर बघा मित्रांनो की सत्तर ऐंशी किलो भजी त्यांना लागतात इथं, म्हणजे सत्तर ऐंशी किलो भजी ते एका बाजारात आपल्या खपवले जातात. म्हणजे विचार करा मित्रांनो की किती मोठ्या प्रमाणात भजी विकल्या जातात आणि भजे अं, खपवल्या जातात. तर मित्रांनो आपण ह्यांच्याशी बी चर्चा करूया. हे नाना, तुम्ही भजी घेतली का?
घेतली घेतली.
म्हणजे प्रत्येक बाजारात भजी खाताच का?
हा, प्रत्येक बाजारात आमचा चालूच आहे, बंद नाही. जिलबी, भजी, वडापाव.
तर बघा मित्रांनो की म्हणजे फक्त भजीच नाही, जिलबी असेल, व- वडापाव असेल, म्हणजे ते प्रत्येक जण घेऊन जातात. तर इथे आमचे दाजी पण आहेत.
हा, आम्ही हा भजी घेतो आम्ही.
दाजी बाबा भजी.
भज्याचं टेस्टच निराळी असते शिंदेवाडीच्या बाजारातली. आणि आवर्जून आमची मुलं भजी खायासाठी बाजारात येतात आणि त्यांना भज्या म्हणजे शिंदेवाडीत भजी म्हणजे भजीच मिळते एक नंबर.
तर बघा मित्रांनो तर बघा मित्रांनो की खरंच म्हणजे भजी हे शिंदेवाडीची प्रसिद्ध भजी आहेत आणि एक नंबर भजी भेटतात.
मुलांना आमच्या इचरू शकता.
तर दिदी इकडे येतो इकडे, तर दिदीशी चर्चा करू. तो भजी खाल्ली का?
हो, खाल्ल्या, छान लागतात.
तर बघा मित्रांनो, ही आपली दिदी सुद्धा सांगते की भजी एकदम छान आहेत आणि भजी अं, म्हणजे चवीला चविष्ट असतात. तर अशा पद्धतीनं आमच्या गावच्या बाजारात की मी तुम्हाला पहिल्यांदा व्हिडिओमध्ये बाकी दोनशे किलो तरी सांगितलं होतं, पण तो अंदाज माझा खोटा ठरलेला आहे. आणि आज समक्ष म्हणजे मला पण ह्या व्हिडिओची उत्सुकता होती आणि आज मी स्वतः पाहिलं की कमीत कमी बाजारात चारशे ते पाचशे किलो फक्त एका बाजारात सोमवारी चारशे ते पाचशे किलो भजी ही विकल्या जातात आणि खपवल्या जातात. म्हणूनच मी तुम्हाला म्हणलं की अजब गावच्या गजब करामती आणि ह्या शिंदेवाडी गावच्या म्हणजे भज्यासाठी फेमस असलेलं गाव, प्रसिद्ध असलेलं गाव आज आपण समक्ष तुम्ही पाहिलेलं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्कीच तुम्ही कमेंट करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ती पण तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा. धन्यवाद. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. माय मराठी प्रोडक्शन या युट्यूब चॅनलवरती तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून मी आभार आहे. धन्यवाद.